Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी proprietor Babasaheb Ganjave, mobile number पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
तर पहिली संधी मिळता मोदींच्या मांडीवर जाऊन बसणार नाही ही शाश्वती द्यावी त्यांनी मला. देऊ शकतात का? पाच पाच वेळा पक्ष बदलून गेले, सहा वेळा बदलायला काय फरक पडतो? जर ही भूमिका असेल तर का आपण त्यांच्या मागे जावं? त्यावर मोदीला आपल्याला पंतप्रधान बनवायचं म्हणून तुम्ही लोखंडे साहेबांना मतदान द्या. अरे साधा एखादं सोयरीक जुळवताना आपण नवरदेव बघतो, आपण नवऱ्याचा बाप म्हणून मुलगी देत नाही, एवढी साधी समज जर आपल्याला असेल तर मतदार राजाला मूर्ख बनवण्याचं काम आता या सगळ्यांनी बंद करावं. माझं ठणकावून यांना म्हणणं आहे, हो आम्ही केली बंडखोरी, आम्ही आहोत उभे. हे सगळे तुम्ही बघा वंचित आघाडीचे सगळे, तुम्हाला एक पण मोठा कारखाना नेता दिसणार नाही, कोणाचे शिक्षण संस्था नाही, कोणाची कुठलीही अशी अर्थव्यवस्था नाही. हे सगळे उभे आहेत ते फक्त आणि फक्त कार्यकर्ते म्हणून उभे आहेत. आणि हा जो समाज आज इथे इकट्ठा झालाय, काय संख्या आहे, फक्त रात्री एक मेसेज टाकलाय सगळ्यांना, अर्ध्या रात्रीतून एवढी लोक जमतात. आणि दोन दिवस असला तर अख्खा आठवडे आम्ही जाम केला असता, एवढी ताकद आम्ही ठेवतो आता. आणि ही ताकद आपल्याला वाढवायची आहे येत्या तेरा तारखेला. आपली निशाणी काय आहे? कितव्या नंबरला आहे? सकाळी सात वाजता उठून सर्व पहिलं काम काय करणार आहोत? मतदानाला जाणार आहोत. त्याशिवाय घरच्या कुठल्याही माय माऊलींनी दुसऱ्या पुरुषाला चाय बनवून द्यायची नाही. त्यांना म्हणायचं आधी मतदान करा मग चहा देणार, म्हणणार की नाही? आणि आपल्यासोबत लक्षात ठेवा, आपल्यासोबत फक्त चार मतं आपल्याला अधिक मिळवायचे. किती? एक प्लस होणार की नाही? सोपं आहे, करणार ना? तुम्ही जर माझं नाव बघितलं तर मी माझं जे सगळं इलेक्शनचं काम होतं त्याच्यामध्ये माझं पूर्ण नाव दिलंय, उत्कर्षा प्रेमानंद रुपवते. मला हे नाव संसदेत गेलेलं बघायचंय. प्रेमानंद रुपवते हे नाव मला संसदेत गेलेलं बघायचंय. खूप कष्ट केले त्यांनी, खूप संधी होती, पक्ष सोडून शिवसेनेत जाण्याची संधी होती, ती संधी नाकारली, कारण त्यांना त्यांच्या तत्वाशी तडजोड करायची नव्हती. आणि आज जेव्हा आम्ही आमच्या तत्वांशी तडजोड नाही केलेली आहे, आम्ही बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहोत आणि संघटने संविधानाच्याच मार्गाने जात आहोत, तेव्हा ही मुलगी तिच्या बापाचं ते अधुरं स्वप्न पूर्ण करणार आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने करणार आहे. एक प्रसंग फक्त मी सांगते आणि थांबणार आहे इथे. दोन हजार एकोणीस मध्ये, दोन हजार अठरा मध्ये जेव्हा बाबूजी, आपल्या सगळ्यांचे बाबूजी, आपण सगळे त्यांना खूप प्रेम करतो. मी जे काय प्रेम आज अनुभवते, मी खरं सांगते, हे माझ्या आई वडिलांनी, माझ्या आजोबांनी, मधुकरराव चौधरी असो, दादासाहेब रुपवते असो, ह्या सगळ्यांनी केलेलं काम जे आहे ते त्यांनी पेरलेलं जे आहे ते मला प्रेम स्वरूपात मिळतंय. दोन हजार अठरा मध्ये जेव्हा बाबूजी तीन तारखेला, तीन ऑगस्टला, मला अजून आठवतं, आम्ही लोकसभेची तयारी पुन्हा करायला सुरुवात केली होती आणि तीन ऑगस्टला मी संगमनेरला होते, बाबूजी मुंबईला होते, तब्येत बिघडलेली होती. त्यांचा मला दुपारी फोन आला की तू कुठे आहेस? मी म्हटलं मी आज राहत्याला आहे, उद्या येते मुंबईला. आणि ते म्हटले दिल्लीच्या अपॉइंटमेंटचं काय झालं? एवढ्या आजारपणामध्ये पण त्यांना हे आठवत होतं की मी राहुल गांधींची अपॉइंटमेंट मागितली होती, कारण मी तिकिटासाठी लढत होते. मी म्हटलं आज दुपारपर्यंत कळेल. त्यांनी फोन ठेवला. तेवढ्यात मला पाच मिनिटात दिल्लीचा फोन आला की तुमची अपॉइंटमेंट आठ ऑगस्टची फिक्स झाली. कोणाशी? राहुल गांधींची. मी हा कधीच कोणाला किस्सा सांगितलेला नाही, आज मी हे मन मोकळं करते. मी बाबूजींना लगेच फोन केला, ते म्हणाले काय झालं? मी म्हटलं आता फोन आलाय, आठ ऑगस्ट. ती सगळ्या पुढाऱ्यांना सांग ठणकावून सांगितलं पाहिजे. आणि हे उगाच नाही मागत आहे, आम्ही पंधरा वर्ष काम केलंय, पंधरा वर्ष वाट बघितली संधीसाठी. संधी दिली नाही तर माणसाने काय करायचं? चोवीस पंचवीस पंचवीस एकोणतीसच्या इलेक्शन मध्ये आता रिझर्वेशन उठून जाईल, मग आम्हाला संधी देणार आहात का ओपन मतदारसंघामधून? हा तरी प्रश्नाचं उत्तर द्या. मग जरी बंडखोरी केली असेल तर काहीतरी वैचारिक बांधिलकी म्हणून केलेली आहे. आम्ही संविधानाने मार्गाने जाणारी लोक आहोत, आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाने जाणारी लोक आहोत. आम्ही कुठेही दगा फटका करणार नाही, ही शाश्वती देते. त्यांनी पण द्यावी शाश्वती. जे कशी जिंकू शकतो हे राहुल गांधींना आपण पटवून देऊ. मी हे कधीच आधी बोललेलं नाही, पण आज राहत नाही. आणि हे माझ्या बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही मुलगी मरेपर्यंत लढणार.
आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने आपण ही लढाई जिंकणार आहोत एवढंच मी सांगते, अपेक्षा करते. आपण सगळे इथे जमलात, एका फक्त एका फोनच्या ह्याच्यावरती जमलात, त्याच्याबद्दलही मी आभार मानते. हे माझ्या सात वर्षाच्या मुलाने ग्रीटिंग कार्ड पाठवलंय, ऑल the best mamma. हे सगळे लोक माझ्या लढाईत माझ्या सोबत आहेत. तुम्ही माझं कुटुंब आहात, अकोले तालुका माझा कुटुंब आहे आणि अकोला तालुक्याच्या ह्या भूमिकन्येला हा तालुका निराश करणार नाही ही अपेक्षा बाळगते मनामध्ये. आणि उद्याच्या या ताकदी लढाईमध्ये ताकदीने पुन्हा उतरण्यासाठी तेरा तारखेची आपली शेवटची लढाई करते आणि सांगते, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.
उत्कर्षाताई तुम आगे बढ़ो.
त्यांना बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत संसदेत पाठवणार आहात ही शपथ घेऊन त्या ठिकाणावरून आपण आपल्या गावी जायचं आहे. उद्या आपापल्या गावात आपापल्या कार्यकर्त्यांसह बूथ बांधून आपण आपल्या गावातील मतदारांना शंभर टक्के.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.